डॉक्टर उदयराज फडतरे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना सातारा या ठिकाणी सभा चालू असताना मनोजदादांची तब्येत अत्यवस्थ झाली. मनोजदादाला स्टेजवरच त्या ठिकाणी हात थरथर कापायला लागले. आता डॉक्टरांचं आपण बघितलं की
बी पी साधारणपणे नाईन्टी बाय सिक्स्टी आहे.
साखर कमी झालेली आहे आणि डिहायड्रेशन झालेलं आहे आणि डॉक्टर याच ठिकाणी मनोजदादाची ट्रीटमेंट घेत आहेत.
बाकी सगळं जरा अवघड आहे. मीडिया सुद्धा भरपूर आहे. मग इथंच I V fluid लावायचं ठरलेलं आहे. शिंदे सर आहेत, युवराज करपे सर आहेत, हे आहेत.
याच ठिकाणी मनोजदादाला उपचार करण्यात येणार आहे. हॉस्पिटलमध्ये न नेता ज्या ठिकाणी मुक्कामी आहे त्याच ठिकाणी मनोजदादाला उपचार चालू केलेले आहेत. कारण नाही, मनोजदादावर उपचार सध्या चालू केलेले आहेत. कृपया सर्वांनी हा लाईव्ह ताबडतोब शेअर करायचा आहे. मनोजदादांची तब्येत खालावलेली आहे आणि त्यांच्यावर उपचार चालू आहे. कृपया कोणी काळजी करू नका. ताबडतोब हा लाईव्ह ताबडतोब सर्व ग्रुपवर शेअर करायचा आहे. सातारा येथे मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यवस्थ झालेली आहे. मराठ्यांची राजधानी सातारा या ठिकाणी मनोजदादाला स्टेजवर प्रकृती अत्यवस्थ झाली. त्यांची आता या ठिकाणी ई सी जी आहे ती काढण्यात आली आणि आता त्यांच्यावर उपचार सध्या चालू करण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो.